नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रश्न आणि उत्तरे हे जे काही आपण एपिसोड सुरू केले आहेत, आता तीन भाग झालेत. आपला सगळ्यांचा भरघोस असा प्रतिसाद मिळतोय आणि आणखीन प्रश्न येत आहेत. तर आज आता आणखीन काही प्रश्न आलेत, त्याची आपण उत्तरं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. काय प्रश्न आहेत आजचे?
पहिला प्रश्न विचारते.
हां,
जीवनाचं साध्य काय आहे?
जीवनाचं साध्य काय आहे? आपण हा प्रश्न ह्याच्या अगोदर घेतलेला आहे, परंतु आणखीन थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की जीवनाचं साध्य काय आहे हा प्रश्न प्रत्येकाला पडायला पाहिजे असं सद्गुरू म्हणतात.
हं.
कारण काय होतं ना की जीवनाचं साध्य काय आहे हे जर का कळालं नाही तर पुन्हा असंच जीवन वाटायला येतं असं सद्गुरू म्हणतात.
हो.
कारण आत्ता आपण ज्याला जीवनाचं साध्य समजतोय, जेणेकरून आपण म्हणतो प्रपंचातले जे काही विषय आहेत आपले, आता जीवन जगतोय म्हटल्यानंतर आपल्याला एक काहीतरी जीवनामध्ये काय म्हणतात की आपल्या जन्म कारणामध्ये अनेक गोष्टी असतात की जेणेकरून मला काहीतरी संगीतकार व्हायचं आहे असा एखाद्याचा विषय असतो.
हं.
जसं आपण तो विषय याच्या अगोदर घेतला होता की जी पाच तत्व आहेत त्या पाच तत्वामधलं एक प्रधान तत्व प्रत्येकाचं एक प्रधान असतं आणि बाकीचे गौण असतात.
हां. गौण.
आणि जे तत्व प्रधान आहे त्याच्यात काहीतरी त्याचा प्रपंचिक ह्या जीवनामधला विषय असतो आणि त्या विषयापरत्वे त्याला जागृती आतून वाटत असतं की मला ही गोष्ट मी क करावी.
हां.
जसं एखाद्याला वाटतं मी डॉक्टर व्हावं, एखाद्याला वाटतं इंजिनियर व्हावं, एखाद्याला वाटतं संगीतकार व्हावं, एकाला वाटतं शेतकरी व्हावं, एकाला काहीतरी वैज्ञानिक काहीतरी शोध लावायचे असतात.
हां.
असे वेगवेगळे विषय घेऊन मनुष्य जन्माला येत असतो.
हां.
ते जरी जीवनाचं एखादं त्याचं साध्य असं जरी त्याला वाटत असलं तरी ते अंतिम साध्य नसतं.
हां. नसतं. हां.
तर आपल्याला अंतिम साध्य काय आहे हे समजून घ्यायचं आहे. कारण ते जे साध्य आहे ते म्हणजे जसं तर प्रपंचातले जे काय आपण साध्य म्हणतो ते आपल्याला ते साध्य झालं तरीसुद्धा आपल्याला देहाचा त्याग करावा लागतो, म्हणजे ते सगळं आपल्याला सोडावं लागतं.
सोडवलं.
किती मोठा मान सन्मान जे काही पद मिळालं त्या सगळ्याचाच त्याग करावा लागतो. हा क्रमप्राप्त आहे.
हां.
त्यामुळे मग ते म्हणतात, मग सद्गुरू म्हणतात की आता तुम्हीच विचार करा की मग आता जे आपल्याला सोडावं लागणार आहे ते मिळवणं हे अंतिम साध्य असेल का?
हां.
नाही आहे. म्हणजे ह्याचा अर्थ अंतिम साध्य काहीतरी वेगळं आहे.
नाही. वेगळं आहे.
हां, मग आता ते अंतिम साध्य काय आहे हे आपण सद्गुरूंच्याकडनं समजून घेतलं पाहिजे. त्याच्यातच जीवनाची सार्थकता आहे म्हटलं.
हां.
हां, मग आता अंतिम साध्य काय आहे तर आपल्याला माहीत आहे वेद उपनिषदाच्या काळापासून अंतिम साध्याचा विषय अनेक मोठमोठ्या साधू संतांनी सद्गुरूंनी सांगितलेला आहे.
सांगितलं.
की अरे अंतिम साध्य म्हणजे काय, तू स्वतःचा शोध घे, तू नक्की कोण आहेस, तू अनुभव साक्षी आत्मा ब्रह्म आहेस, तू देह नाही आहेस. हा जो मूळ विषय आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. मग जो प्रपंच आता पाठीशी लागलेला आहे तो आपल्याला कर्तव्य म्हणून करायचा आहे, परंतु तो ह्या देह माध्यमामध्ये देहाला मी म्हणून आपण ज्या प्रपंच करतो तिथं नकळतपणे कर्माची निर्मिती होते, तिथं ऋणानुबंधाची निर्मिती होती.
करायचं. हां.
मग केलेलं कर्म म्हणजे कॉज आणि इफेक्टप्रमाणे आपल्याला पुन्हा तेच आपल्याला अनुभवावं लागतं आणि तसंच जीवन आपल्या पुन्हा वाटायला येत असतं.
हां.
असा हा जन्ममरणाचा खेळ हा चालू असतो. त्याच्यात जीवनाचं अंतिम साध्य काय आहे हे आपल्या कुठल्या तरी जन्मात आपल्याला सद्गुरूंच्याकडनं कळायला क्षणी म्हणे ह्या सगळ्या गोष्टीचं विसर्जन होतं. म्हणजे नक्की म्हणजे तो मुक्ती आणि मोक्ष म्हटलेला आहे, तो तो विषय आपण सहज साध्य आपल्याला होऊ शकतो.
हां.
आणि जी मूळ अवस्था जी आहे ईश्वर ब्रह्म, त्या अवस्थेशी आपण नकळतपणे एकरूप होऊ शकतो.
हां.
म्हणजे ज्या परमेश्वराकडून आपण आलेलो आहोत त्या परमेश्वराशी एकरूप व्हायचं आहे हे जीवनाचं साध्य.
एकरूप. हां.
तर आतमध्ये जो आत्मा आहे तोच परमात्मा आहे, तेच ब्रह्म आहे, हे समजणं, हे समजून घेणं हेच जीवनाचं साध्य आहे असं सांगितलेलं आहे.
हां. साध्य आहे. हां.
मग तर ते साध्य मिळवण्याकरता विचार हे माध्यम खूप महत्त्वाचं आहे.
हां.
सद्गुरू म्हणतात आपण विचार फक्त प्रपंचिक जे काय आपल्याला डोळ्याला जग दिसतंय त्या जगात काय मिळवायचं ह्याच्याचबद्दल फक्त विचार करतो, परंतु ते सगळं संपणार आहे, ते नित्य नाही आहे, ते अनित्य आहे.
त्याचं हां. हां. हां.
मग आता नित्य काय आहे ते समजून घ्यायचं आहे, शाश्वत काय आहे हे समजून घ्यायचं आहे.
हां.
सगळं जग हे अशाश्वत आहे, आपल्याला माहिती आहे. आपल्या देहासकट, म्हणजे ज्या देह माध्यमातून आपण या जगा जगाचा अनुभव घेतोय तो देह स्वतःच अशाश्वत आहे.
हां.
कारण आपल्याला माहिती आहे आपण हळूहळू एक दिवशी म्हातार होऊन आपल्याला देहाचा त्याग करावा लागणार आहे.
हो.
तसंच हे जग सारखं बदलत असतं. म्हणजे ह्या देहासकट हे बदलणारं जग जे अशाश्वत आहे त्याच्यात शाश्वत काय आहे हे समजून घेणं ह्याच्यामध्ये अंतिम साध्य जीवनाचं आहे.
हां, हां.
जीवनाचं अंतिम साध्य शाश्वत काय आहे हे हुडकणं किंवा समजून घेणं हेच आहे. मग आता ते सद्गुरूंच्या कृपेनं आपण जर का समजून घ्यायचं ठरवलं त्याच्याकरताच विचाराची निर्मिती व्हावी लागते असं सद्गुरू म्हणतात.
हां.
विचार हे माध्यम खूप महत्त्वाचं आहे की काय आहे सगळं, काय चालू आहे, सारखं बदलतंय, सगळंच संपून जाणार आहे, मग न संपणारं काय आहे? आणि मला तरी वाटतंय सगळं कायमस्वरूपी राहावं.
हां.
आपल्याला वाटत असतं की नाही माझ्याकडचा पैसा कायम टिकावा, माझे जे काही नाते नातलग आहे ते सगळे कायम टिकावेत, कोणी कधी टिकत नसतं.
हां.
आपली किती आवडती व्यक्ती असली तरी सुद्धा तिचा आपल्याला त्याग करावा लागतो, म्हणजे ती जातीच पुढं.
हां.
मग ह्याच्यात मला कायमस्वरूपी एखादी गोष्ट हवी अशी का वाटतीये? मग इथं कायम जे जे सत्य म्हटलेलं आहे, जे शाश्वत म्हटलेलं आहे ते काय आहे हे समजून घेण्याची इच्छा किंवा त्याचा विचार व्हावा, किंवा मग हे असं का वाटतंय ह्याचा शोध लागावा.
हां. हां.
मग ते शोध लावण्यातच जीवनाची सार्थकता किंवा जीवनाचं साध्य आहे असं म्हणतात.
साध्य आहे. हां.
शाश्वत काय आहे म्हणजे स्वतः मीच अनुभवणारा साक्षी जो आहे तो एकच शाश्वत आहे, बाकी हा देह आणि हे सगळं जग हे नश्वर आहे.
हां. नश्वर आहे.
मग आता नश्वर जगात राहून ईश्वर साध्य करायचं आहे हे जीवनाचं साध्य आहे.
हां. साध्य आहे.
हां, मग असे आपल्याला हे विषय म्हणजे आपल्या मनात त्याची निर्मिती व्हावी म्हणून सांगायचा प्रयत्न आहे की सद्गुरू म्हणतात ते प्रयत्न करत असतात सांगण्याचा वेगवेगळ्या पद्धतीने की तुम्ही अशा पद्धतीने समजून घ्या.
हां, हां.
जसे ते उपनिषद आहेत, उपनिषद आपल्याला अहम ब्रह्मास्मी म्हटलेलं आहे. मग मी ब्रह्म आहे तर मी ब्रह्म असं कसं काय लक्षात येत नाही, मी तरी देह माझा स्वतःचं नाव सांगत असतो, पण उपनिषद म्हणतात अहम ब्रह्मास्मी, तूच ब्रह्म आहेस. आणि ब्रह्मसत्य जगन मिथ्या म्हटलेलं आहे, सारं जग हे मिथ्या आहे, तात्पुरतं निर्माण होतं, ह्याच्यामध्ये अनुभवणारा साक्षी तू आत्मा ब्रह्म, तू एकटाच सत्य आहे आणि बाकी सगळं हे मिथ्या आहे.
हां. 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 मिथ्या आहे.
मग आता ते समजून घेण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची उपनिषदं, म्हणजे आपण म्हणतो ना शंकराचार्यांनी एक दहा उपनिषद आहेत की जेणेकरून त्याच्या माध्यमातून मीच ब्रह्म कसा आहे, म्हणजे आपण सगळे अनुभवणारे ब्रह्म कसे आहोत ह्याचे त्या विषयाला पॉइंटिंग करणारे ही सगळी उपनिषद आहेत. मग ती वेगवेगळ्या पद्धतीने जर का आपण समजून घेतली, आपण नक्की कोण आहोत हे आपल्याला त्याच्यातून कळतं. म्हणजे जीवनाचं साध्य हे आहे.
प्रपंच करायचा आहे, प्रपंचाचा अर्थ आता जीवनाचं साध्य करायचं म्हणून मी मला प्रपंचाचा त्याग करा असं पण ते म्हणत नाहीत.
नाही, हां.
ते म्हणतात प्रपंच करा पण तो कर्तव्य म्हणून करा, कारण देह प्राप्त झाला आहे, कर्मातून मुक्त होण्याकरता देहाची उपाधी लागलेली मागं, त्यात त्याच्यातून आपल्याला सावकाश तो समजून घेऊन त्याच्यातून मुक्त व्हायचं आहे, कर्मातून मुक्त व्हायचं, ऋणातून मुक्त व्हायचं आहे.
हां. हां. हां.
ह्या सगळ्या प्रक्रियेतून शांतपणे आपण साधन माध्यमातून साधना करून हळूहळू हळूहळू त्या सगळ्यातून विभक्त व्हायचं आणि मग आपलं अंतिम साध्य काय आहे त्या विषयाकडे नकळतपणे त्याची निर्मिती होती आणि तोच विषय प्रधान आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि तो आपल्या सगळ्यांना समजावा म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न आहे.
मुक्त व्हायचं. हां. हां. आता पुढचा प्रश्न.
हा,
ध्यान म्हणजे नक्की काय असतं आणि ते कसं करावं?
ध्यान म्हणजे नक्की काय असतं?
हां.
हां, तर माझ्यामध्ये ह्याच्या अगोदर एकदा हा प्रश्न घेऊन झालेला आहे. परंतु ध्यान म्हणजे काय आपल्याला सगळ्यांना माहिती असतं की ध्यान बरेच जण म्हणतात की आम्ही रोज सकाळी ध्यानाला बसतो किंवा आम्ही हल्ली कुठला तरी एक ठराविक प्रकारची ध्यानाची प्रक्रिया जी आम्ही शिकतोय म्हणा किंवा हे असं, कारण आपण यूट्यूब चॅनलवर अनेक प्रकारचे ध्यान करायचे ज्या पद्धती ध्यानाच्या प्रक्रिया आपल्याला माहिती असतात, काही जण शिकवत असतात.
<coughs>
परंतु आपण आपण ज्या वेळेला ध्यानाला बसतो त्यावेळेला ध्यानातून साध्य काय करायचं आहे हे आपल्याला आधी माहिती पाहिजे.
हं.
बऱ्याच वेळेला कसं होतं ना की एक ध्यान म्हणजे काय, एक शांत बसणं.
हं.
पण नुसतं आपण शांत बसायला लागलो की होतं काय की मन आपण ज्या वेळेला काही विचार करायचं नाही असं ज्या वेळेला ठरवतो त्यावेळेला सगळ्यात जास्त विचार यायला लागतात. हा सगळ्यांचा कॉमन अनुभव असतो की काही विचार करू नको, शांत बस. मनाचा गुणधर्मच शांत न बसणं हा आहे.
प्रश्न असा आहे. हां.
मनाला काहीतरी हवं असतं सारखं, काहीतरी विषय हवे असतात की मला थांब एक मिनिट हा विचार करतो, तो नाही मग हा विचार करतो, हा नाही तो विचार करतो, सारखं ते मन वेगवेगळ्या विषयात विषयाधीन होण्याचा प्रयत्न करत असतं, कारण तो त्याचा गुणधर्म आहे.
हां. विचार विचार करतो. हो. हां.
आणि आपण नेमकं तसाच विचार करत बसतो आणि सगळे विचारातून विचार विचारातून विचार करत करत आपण ध्यानाला बसतो हेच विसरून जातो.
हां. <chuckles>
आणि मग एकदम अरेच एखादी गोष्ट आठवली म्हणून आपण ध्यानातून उठून सुद्धा जातो एक एकदा.
हां.
त्यामुळे मग ध्यानाच्या प्रक्रियेमध्ये जे काही साध्य आहे ते आपल्याला साध्य होत नाही.
हां.
ध्यानामध्ये काय सांगितलेलं आहे की ध्यान ही अवस्था अशा करता आहे की जेणेकरून आपण विचारशून्य ही अवस्था निर्माण व्हावी.
हां.
आपल्याला जो काही त्रास म्हणतो किंवा आपण जसं म्हणतो ना की मनशांती आपल्याला हवी आहे, शांतता हवी आहे. आपण ध्यानाला का बसायचा बऱ्याच वेळेला विचार होतो की मन अशांत आहे, त्याला शांत करायचं आहे.
हां.
मग आता आपण नेहमी म्हणतो की ध्यान, धारणा, समाधी. तर प्रत्यक्षात धारणा आधी व्हावी लागते, मग ध्यान लागतं आणि मग समाधी अवस्था अनुभवता येते.
हां.
सद्गुरूंनी सांगितलं, खूप महत्त्वाचं आहे. आपण काय म्हणतो आधी ध्यान, धारणा आणि मग समाधी.
हां.
पण आधी ध्यान नाही आहे, आधी धारणा व्हावी लागते. कशाची? सद्गुरू कृपेची, जेणेकरून आपलं ध्यान लागेल.
हां. हां.
हां, मग धारणा झाल्यानंतर, धारणा म्हणजे काय, जसं आता आम्ही आपण नेहमी म्हणजे माझ्या चॅनलवर बऱ्याच वेळेला ओंकार साधना आम्ही जी करतोय त्याच्याबद्दल विषय सांगितलेला आहे की जेणेकरून साधना करायला लागल्यानंतर आपली आंतरिक अवस्था हळूहळू शुद्ध व्हायला लागते.
हां.
जेणेकरून चित्तशुद्धी म्हणतात. तर चित्तशुद्धी अवस्थेतून नकळतपणे निर्विचार अवस्था आपण हळूहळू प्राप्त करू शकतो आणि त्या अवस्थेत आपण ध्यानाला बसलो की आपण एक एकदम शांतपणे विचारशून्य ही अवस्था प्राप्त करू शकतो, की जेणेकरून विचारशून्य ह्या अवस्थेमध्येच कुठेतरी आपलं जे मूळ अस्तित्व आहे, त्याला आत्मा म्हटलेलं आहे, ब्रह्म म्हटलेलं आहे, ती अवस्था आपण नकळतपणे तसा अनुभव काही क्षणापुरता तरी काय होईना आपल्याला तो मिळू शकतो.
हां. हां. अनुभव हां.
खरं म्हणजे तो कायमस्वरूपी आहे. ज्याला समाधी ही अवस्था म्हणतात, ती समाधी अवस्थेमध्ये सर्व काही विसरून फक्त ती काही मूळ अवस्था आहे त्याचाच फक्त अनुभव येतो.
हां. हां.
परंतु तो सर्वसामान्य आपल्यासारख्या लोकांना एकदम तो सहज साध्य होत नाही, कारण आपण प्रपंचाला एवढं जोडून घेतलं असतं विचार आणि मन ह्या माध्यमाने की जेणेकरून आपण त्या ते सगळे विचार बंद करू शकत नाही.
हां.
आपल्याला नकळतपणे रात्री गाढ झोपेमध्ये आपण गाढ झोपलो असतो, गाढ झोपेमध्ये आपले विचार शून्य झाले असतात, काहीच मनात नसतं, पण उठल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आठवायला लागतात.
हां.
ह्याचा अर्थ गाढ झोपेमध्ये नकळतपणे मन हे शटडाऊन म्हणजे ते शांत झालेलं असतं.
हां.
ती अवस्था आपल्याला जागेपणी पण मिळावी, कारण आपण उठल्यानंतर आपल्याला एकदम फ्रेश वाटतं.
हां.
ह्याचा अर्थ निर्विचार अवस्था हा जो मूळ गुणधर्म आहे प्रत्येक मानवाचा, म्हणजे आंतरिक अवस्थेचा, तो आपल्याला कुठेतरी गाढ झोपेत एक क्षणभर तरी थोडा वेळ तरी का होईना मिळतो.
मिळतं. हां, हां, मिळतं.
सद्गुरू म्हणतात तो कायमस्वरूपी तो राहावा.
मिळा हां.
मग तो राहण्याकरता काय करणं गरजेचं आहे, तर भौतिक जगातील आपले जे काही नको असलेले अनेक विषय असतात त्या विषयापासून काय विभक्त व्हायचं.
हां. हां.
म्हणजे आता प्रपंच करणार म्हटलं की सगळे विषय हे असणारच आहेत, परंतु ते विषय त्याचा अनुभव घेतल्यानंतर त्याच्यातून लगेच आपल्याला बाजूला होता यायला पाहिजे.
विचार हां. हां.
आपण तसं होत नाही. आपण एका वेळेला शंभरशे साठ गोष्टींचा एकाच वेळेला विचार करत असतो.
विचार करतो.
म्हणजे आत्ता एखादी गोष्ट करत असताना काल झालेल्या गोष्टी किंवा उद्या ज्या काही घडणार आहेत किंवा कोणी उद्या येणार आहे, अनेक गोष्टी एकाच वेळेला आपण त्याचा विचार करत असतो आणि त्या विचाराचा एवढा गोंगाट होतो की आपल्याला मन अस्वस्थ होतं आणि मग ते मन शांत करण्याकरता आपल्याला काहीतरी उपाय हवा असतो.
हां. हां. हां.
म्हणून आपण मग ध्यान म्हणून कुणीतरी आपल्याला यूट्यूबवर हे आम्ही ध्यान शिकवतो म्हटलं की लगेच सगळे आम्ही आम्ही पण शिकायला येतो, त्याची काय फी असेल ते भरतो, अनेक गोष्टी आपण त्याचा अवलंब करत असतो. परंतु ध्यान हे नक्की काय आहे हे आपण जर का ज्ञात्याकडून समजून घेतलं तर आपण ती अवस्था अनुभवू शकतो.
हां.
प्रत्यक्षात ती सोपी नाही आहे.
हां.
जसं मी इथं सांगतोय की ते आपण केलं की आपण निर्विचार अवस्थेला येतो, जसं सांगतोय तेवढं ते सोपं नाही आहे, कारण निर्विचार अवस्था प्राप्त होण्याकरता सुद्धा सद्गुरू कृपा लागते म्हणतात, की जेणेकरून निर्विचार अवस्था म्हणजे आपले सगळे विचार आपल्या ऋणातून आपण सगळ्यातून मुक्त व्हायला पाहिजे.
हां. हां.
माझ्या मनात काहीच नाही आहे. मग त्या ध्यानामधले वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचे आपण प्रयोग करत असतो की आपण शांतपणे काहीच नाही आहे, म्हणजे मी देह नाही आहे, मी विचार नाही आहे, मन नाही, अशा पद्धतीने शांतपणे सगळंच विसरून जायचं आणि हळूहळू हळू एका कुठल्या तरी शून्यामध्ये एकाच विषयाशी हळूहळू एक होत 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 बाकी सगळ्या विषयाचा त्याग करायचा.
हां.
म्हणजे ध्यानामध्ये ज्या काही प्रक्रिया आहेत त्याच्यामध्ये काही जण एक कुठला तरी असा बिंदू सांगतात, एकच छोटासा एक काहीतरी लाईट लावून ठेवा, त्या लाईटकडे बघा किंवा एक मेणबत्ती लावा, मेणबत्तीकडे बघा आणि त्याच्याशी मन एकाग्र करा.
हां. हां.
मग जसं जसं त्या एकाच गोष्टीकडे मन एकाग्र व्हायला लागेल तसं बाकीचे विषय हळूहळू हळू गळून पडतील. असे सगळे ध्यानाचे वेगवेगळे प्रकार असतात. किंवा मग डोळे बंद करून शांत बसायचं आणि म्हणजे मी कोणीच नाही आहे, म्हणजे हळूहळू शिथिलता. जसं आपण म्हणजे गायडेड मेडिटेशनचे आपण काही जण आपल्याला गायडेड मेडिटेशन शिकवत असतात यूट्यूबवर. आपण जे कोणी चेतना म्हणून आहे ती हळूहळू शरीरभर सगळी कशी ती फिरवायची. मग आपण ते काय म्हणतो आपलं तळपायापाशी गेली आहे, बोटांच्याकडे गेली आहे, असं करत करत आपल्याला ते गायडेड मेडिटेशन देत असतात की जेणेकरून त्याच एका पॉईंटकडे म्हणजे आपल्या चेतनेकडेच आपलं लक्ष राहावं.
हां. हां. हां.
हां, आता माझी चेतना तळपायापाशी आहे, मग हळूहळू डावा अंगठा, मग उजवा अंगठा, हे असं आपल्याला हळूहळू ते गायडेड मेडिटेशनमध्ये आपल्याला शिकवतात बघा.
हां.
असं ह्याचं कारणसुद्धा नेमकं आपण त्या एका म्हणजे चेतनेकडेच आपलं लक्ष राहावं, म्हणजे एकाच बिंदूकडे एकाच विषयाकडे मन राहावं आणि मग हळूहळू त्याच्याशी एकाग्रता होता यावी, असे ते वेगवेगळे ध्यानाचे प्रकार आहेत.
हां. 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 प्रकार आहे. हां.
मग आपल्याला जो सूट होईल त्या माध्यमाने आपण ध्यानाला बसावं, पण सगळ्यात अगोदर धारणा व्हावी लागते असं सद्गुरू सांगतात.
हां, हां.
म्हणजे मनशांती करता आपण ध्यानाला बसतो, परंतु मन अशांत का झालंय हे समजून घेतलं पाहिजे आणि ते कशामुळे होऊ शकतं हे समजलं तर ते ज्याच्यामुळे होतं त्याच्यापासून आपण त्या विषयापासून विभक्त होऊ शकतो.
हां. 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 लांब राहतो. हां.
आपल्याला गोंगाट नको असतो.
हां.
आपण गर्दीच्या ठिकाणी गेलं की अस्वस्थ होतो, नको रे बाबा आपण घरी जाऊया म्हणतो लवकर परत. ह्याचा अर्थ तो जो गोंगाट आहे तो अस्वस्थ करणारा असतो.
हां.
म्हणजे अशा ठिकाणी जायचं नाही थोडक्यात, किंवा उगीच कुठेतरी वादावादी भांडणं चालू आहेत अशा ठिकाणी आपल्याला नको वाटतं उभं राहायला, की मग ते सगळे विषय विचार डोक्यात घेऊन आपण परत मन अस्वस्थ होतं.
हां. डोक्यात येतं.
मग आता ते मन अस्वस्थ होतं ते स्वस्थ करण्याकरताच ध्यान आहे.
हां.
आता आपल्याला हे असं जर का आपण समजून घेतलं की ध्यान कशाकरता करायचं आणि कशाकरता त्याची गरज आहे, तर मनशांती, जेणेकरून आपल्याला शांतता हे आंतरिक अवस्थेचा मूळ स्वभाव आहे तो आपल्याला साध्य करायचा आहे.
हां. हां.
मग तो आपल्याला मिळावा म्हणून आपल्याला ध्यानाच्या प्रक्रिया मोठमोठे संत सद्गुरू साधू सांगत असतात की जेणेकरून तुम्ही ध्यानाला बसा आणि ध्यानातून आपल्याला आपल्या आंतरिक अवस्थेशी आपल्याला एकरूप होता येईल.
हां.
किंबहुना जो आत्मा ब्रह्म आतमध्ये जो आहे म्हणतात तो तोच आपण आहोत ह्याचा अनुभव नकळतपणे तुम्हाला ध्यान अवस्थेमध्ये येऊ शकेल असं आपल्याला सांगतात.
हां. यश.
हां हां
आता पुढचा प्रश्न. सद्गुरू कृपेचा काही जणांना लवकर अनुभव येतो आणि काही जणांना उशीर होतो, असे का होते?
हां हां सद्गुरू कृपेचा काही जणांना लवकर अनुभव येतो आणि काही जणांना उशीर होतो.
लवकर अनुभव. हां.
ह्याचं कारण कर्मऋणानुबंधाबरोबर तरी असतंच आहे, त्याबरोबर आपल्या एकाग्रतेवर पण असतं.
हं.
जसं आपण एखाद्या सद्गुरूंच्याकडे जातो, एखादी साधना आपण करायला लागतो, जसं आता मी ओंकार साधनेबद्दल सांगत असतो की जेणेकरून साधना केल्यानंतर हळूहळू आपल्या आंतरिक अवस्थेत बदल, आपल्या जीवनात बदल, अनेक गोष्टीचा आपल्याला अनुभव येत असतो. परंतु काही जणांना लगेच येत नाही, काही जणांना एकदम लगेच येतो.
हां.
मग ह्याच्या मागची कारणं कुठेतरी काय असतं की आपल्या झाडाची मुळं जर का खोलवर गेले असतील तर ते आपल्याला झाड उपटून काढायला अवघड जातं, वरवर असतील तर लवकर ते निघतं.
हां. हां, हां. हां, हां. हो.
तसं आपले जे काही कर्म ऋणानुबंध जर का खोलवर असतील, आपल्याला माहिती नाही आपला जन्म हा कितवा आहे आणि असा किती जन्मातून आपण फिरत फिरत आलो आलो आहे.
हां. हां.
जशी दोन दोन व्यक्ती असतात, वयाने जरी सारख्या असल्या तरीसुद्धा जन्मप्रवृत्तीमध्ये आणि जन्मामध्ये खूप बदल असतो, फरक असतो.
फरक असतो. हां.
एखाद्याचा एखाद्याचे जन्म कमी असतात, एखाद्याचे खूप झालेले असतात.
हां.
आणि मग जेवढा ऋणानुबंध कर्म जेवढं खोल तेवढं ते त्याच्यातून बाहेर काढायला वेळ लागतो आणि त्यामुळे अनुभव हा उशीर येतो.
उशीर. हां. हां.
म्हणजे आपण म्हणतो ना, सद्गुरूंच्या एका एकाला लगेच अनुभव आला सद्गुरूंच्याकडे गेल्यावर आणि एकाला खूप वेळ लागतोय.
हो.
खूप वेळ लागतो ह्याचा अर्थ ती मुळं खोल आहेत, त्यामुळे ती काही ल लवकर निघत नाहीत.
खोल आहे. हां, हां.
त्याला वेळ म्हणजे त्याला सबुरी म्हटलेलं आहे की जेणेकरून आपण शांतपणे ठीक आहे, जे काय आहे ते कर्म माझंच आहे असं म्हणून आपण सद्गुरूंना शरण जाऊन त्यांनी सूचित केलेले साधना नीट करून आपण हळूहळू हळू सगळ्या नको असलेल्या विषयातून बाहेर येऊ शकतो आणि सगळ्यातून मुक्त होऊ शकतो.
हां. हां.
परंतु काही जणांना कमी दोष असल्यामुळे लवकर त्याचा अनुभव येतो.
हो, हां.
हा एक विषय झाला. आणि अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे आपलं मन.
हां.
सद्गुरूंना आपण शरण जायचं आहे, इतकं शरण जायचं आहे की मी कोणी नाहीच आहे, जे काही आहे ते सगळं सद्गुरूंना स्वाधीन आहे.
हां.
अशा पद्धतीनं आपली शरणागती ज्या वेळेला असती त्यावेळेला नकळतपणे आपल्या आंतरिक अवस्थेतूनच त्या नको असलेले ते विषय बाजूला होता.
बाहेर.
म्हणजे ज्याला विमोचन म्हटलेलं आहे की दोष सगळे बाहेर जायला लागतात आणि मग आपल्याला अनुभव यायला लागतो. ते आपल्या काय म्हणतात, आपलं आपण जेवढं सरेंडर होतो, आपली जेवढी शरणागती आहे त्याच्यावर अवलंबून असतं.
हां. हां.
बऱ्याच वेळेला काय असतं, ठीक आहे आता तुम्ही सांगताय आम्ही साधना करतो, किती दिवसांनी अनुभव येईल, असं नाही आहे ते.
हां. तर गणित नाही आहे.
हां, आपण जर किती दिवसांनी अनुभव येईल असं वाट बघायला आलो तर कधी अनुभव येणार नाही म्हणतात सद्गुरू.
हां.
आता सद्गुरूंना मी शरण गेलेलो आहे, आता अनुभव गिनुभव काय विचार करणार नाही, आता फक्त तुम्ही के सांगितलेली साधना करणार आहे.
हां.
अशा आपण शरणा शरणभावाने ज्या वेळेला साधना करायला लागतो त्यावेळेला नकळतपणे अनुभव आपणून येत जातो, त्याच्याकरता वाट बघावी लागत नाही.
हां. हां.
परंतु आपण जर का काय म्हणतात की आपण मनामध्ये शंका, खरंच आपण करतोय ती साधना योग्य असेल की नाही, किती वेळ लागेल आणि माझ्या समस्या एवढ्या दिसत आहेत, मग आता कधी सुटेल, आज सुटेल, उद्या सुटेल, परवा सुटेल, असं करत बसलं तर कधी समस्या सुटत नाहीत.
हां. हां. हां.
शरणागती ही खूप महत्त्वाची आहे की जेणेकरून होणार आहे.
महत्वाची.
आता मी श सद्गुरूंच्याकडे आलोय ना, बस आता मी यापुढे कुठलाही विचार करणार नाही. म्हणून सद्गुरू चिंता करू नको काही, सद्गुरू श्री शरण जाई, रक्षित असे गुरु साई, साक्षी हा दत्त.
हां.
काही चिंता करू नको, सर्व काही सगळं व्यवस्थित होईल.
हां.
तो तर आलायस ना, मग तू आता विचार करायचं बंद कर.
व्यवस्थित.
तू विचार करायचं बंद केल्यानंतर सद्गुरू विचार करतात.
हां.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां.
आपण जोपर्यंत विचार करतो कधी होईल केव्हा होईल, तोपर्यंत सद्गुरू विचार करत नाहीत म्हणे.
नाही, नाही.
आपण विचार करायचंच बंद केल्यावर सद्गुरू विचार करतात, आता बघूया याच्या जीवनामध्ये काय काय दोष आहेत, किती जन्माचं सगळं ऋणानुबंध घेऊन आलेलं आहे.
हां, हां.
मग त्याच्यातून नकळतपणे आपली सुटका ही व्हायला लागते आणि ती आपणच करायची आहे.
बाहेर काढतात.
सद्गुरू आपल्याला मदत करतात, सद्गुरू आपल्याला साधना सिद्ध करून देतात, पण साधना आपणच करायची आहे.
हां. हां.
ते आपण समजून घेऊन केल्यानंतर नक्की आपल्या आंतरिक अवस्थेत बदल होणार आहे आणि सगळ्या समस्या सुटून मूळ अवस्थेशी एकरूप होण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू होणार आहे.
हां. हां.
असा विषय आहे. हां हां
आता पुढचा प्रश्न.
मरणासन्न व्यक्तीच्या मनात कोणते विचार असावेत?
हम्म मरणासन्न व्यक्तीच्या मनात कुठले विचार असावेत?
हां.
अंतमती सो गती म्हणतात, आपण ऐकलं असतं बऱ्याचदा.
हां, हां.
म्हणजे अंतमती म्हणजे शेवटच्या क्षणी जो विचार असेल तशीच गती आपल्याला पुढं मिळते.
हां. प्राप्त होते. हां.
मग शेवटी मनात कुठला विषय असेल त्याप्रमाणे आपल्याला पुढली अवस्था किंवा पुढला जन्म मिळणार आहे.
हां. हां.
मग आता तो आपल्याला जर का चांगला हवा असेल तर त्याची निर्मिती आपल्यालाच करायला पाहिजे.
हां. हो.
हा एक आपल्याला अगदी कॉमन सेन्समधला एक आपल्याला हा विषय समजू शकतो की आपल्याला नक्की कुठं जायचं आहे ते समजून आपण गाडीत चढतो.
हो.
त्यामुळे गाडी वेगळ्याच गा बसमध्ये चढलो असं शक्यतो होत नाही.
नाही.
आपण पाठी बघून व्यवस्थित हां अमुक अमुक गावाला जायचं की एस टी स्टँडवर म्हणा किंवा रेल्वे स्टेशनवर गेलो आपण की आपण आपल्याच गाडीत चढतो ज्या गावात ज्या गावाला जायचं आहे.
हो, हो.
मग जर का आपण जिवंत असताना आपलं एवढं शास्त्र, आपले सद्गुरू, आपलं सगळं मूळ तत्त्वज्ञान सगळं आपल्याला जो विषय सांगतो की आपण सगळे परमेश्वराकडनं आलेलो आहोत आणि परमेश्वराशीच एकरूप व्हायचं आहे, तर मग आपण तो विषय जर का समजून घेतला, प्रपंच करायचा आहे, प्रपंच कर्तव्य म्हणून करायचा आहे, त्यामुळे आपला सगळा जो काय ऋणानुबंध आहे, नाती गोती सगळ्या गोष्टी असणारच आहेत, त्या सगळ्या मान्य करून त्याच्यातून हळूहळू आंतरिक अवस्थेतून म्हणजे आपल्या मानसिक अवस्थेतून विचार करून हळूहळू त्याच्यातून सुटका करून घेऊन आपण सगळे परमेश्वराचेच पुत्र आहोत.
हां. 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 हां.
आपला जो आंतरिक आत्मा आहे तो परमात्माच आहे, तर त्याच्याशी एकरूप व्हायचं आहे.
हं.
मग आता त्याच्याशी एकरूप व्हायचं आहे हा विचार जर का शेवटच्या क्षणी जर का असेल तर दुसरा विचार येऊन पुन्हा जन्माला यायचं कारण शिल्लक राहणार नाही.
नाही कारण. हो.
हां, असं सद्गुरू सांगतात. हे खूप समजून घेण्यासारखं आहे. नाहीतर मग आपल्या सगळ्या प्रपंचातले जे विषय आहेत, हे माझं घर आहे, मा माझे सगळं माझं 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 जे काय असतं ना, जो अहंकाराचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा, की त्याच्यातच नकळतपणे ते विचार तिथंच ते थांबतात आणि मग तिथंच पुन्हा पुन्हा जन्म आहे.
पुन्हा जन्म.
आणि मग पुन्हा आपण ते काय, आपण अनेक हे सगळे विषय घेतलेले आहेत की मृत्यूनंतरचं जीवन कसं, लवकर जीवात्मा बाहेर पडल्यानंतर तो जातो कुठं, पुन्हा जन्माला किती वेळ लागतो, इथपासून पण अनेक एपिसोड्स याच्या अगोदर घेतलेले आहेत.
हां.
तर ती जी अवस्था आहे ना ती अतिशय म्हणजे काय सुखांत म्हणतात, तो सुखांत साध्य होण्याकरता आपल्याला काही गोष्टी समजून घेणं जिवंत असताना म्हणजे आपण देहात असताना हे खूप महत्त्वाचं आहे असं सद्गुरू सांगतात, की जेणेकरून त्याच्या माध्यमातून आपल्याला शेवटी आता कुठं जाणार आहे मला माहिती आहे की कुठं जाणार आहे, अशी अवस्था व्हावी की बाबा अरे बापरे मला हे सगळं सोडावं लागणार आहे, आता काय होणार काय होणार, मग या चिंतेत घाबरून अशा परिस्थितीमध्ये जिथं आपण आपल्या धर्मशास्त्रामध्ये परम असं जे काही तत्त्वज्ञान आहे, आपण ज्याला भगवद्गीता म्हणतो, अद्वैत वेदांत उपनिषद म्हणतो, ते सगळे म्हणतात अरे तू आत्मा आहेस, तू आजन्म आहेस, तू जन्माला येत नाही, जीवन जगत नाही, मृत्यूही नाही आहे, देहाला जन्म आहे, देहाला जीवन आहे आणि देहाला मृत्यू आहे, तू आजन्म आहेस, तू आत्मा आहेस, तू स्वतःची तू ओळख करून घे, तू देह ही तुझी ओळख नाही आहे, तू आत्मा आहेस.
हां. हां. व्हावी. हां. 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 हां.
आत्मा आहेस म्हणजे तू परमात्मा ब्रह्म ही अवस्था जी साक्षी आहे तोच तू आहेस.
हां.
हे आपण समजून घेतलं तर मग मृत्यू देहाचा होणार आहे, माझा काही संबंध नाही, इतका आपण शांतपणे देहत्यागाच्या वेळेला आपले विचार स्थिर राहू शकतात.
हो. हां.
परंतु ते समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हो.
नाहीतर मग मीच देह आहे म्हणजे की मग माझा मृत्यू, अरे बापरे आता मला सगळं सोडावं लागणार, म्हणून तो भयंकर घाबरतो जीव.
हं.
मग बाहेर पडताना मग त्याला खूप यातना म्हणा किंवा मग ते सगळे विषय घेऊन मग तो बाहेर पडतो आणि ते सगळे विषय प्रधान राहतात. त्यावेळेला मूळ विषय, अरे मी मी मुक्तावस्थेतला मी आत्माच आहे, तो परमात्म्याचाच मी अंश आहे, त्या परमात्म्याशीच एकरूप व्हायचं आहे, हा विषय शिल्लक राहत नाही तिथं.
हां.
तो विषय केव्हा शिल्लक राहील, जर का आपण लवकर आधीच म्हणजे देह असताना आपण जर का तो विषय समजून घेतला तर मग आपण सहज त्याच्यातून बाहेर पडू शकतो आणि परमात्मा आपले सद्गुरू असतातच, ते आपल्याला सहज मूळ अवस्थेशी एकरूप करून टाकतात आणि आपण म्हणजे आपणच एकरूप होऊ शकतो.
हां. हां.
परंतु त्याच्याकरता आपल्याला विषय कळणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हां, महत्वाचं. हां.
म्हणून सद्गुरू आपल्याला जे ज्ञान देण्याकरता आले असतात त्यांच्याकडनं जेवढं आपण ज्ञान करून घेऊ तेवढं कमी आहे.
हां.
हा चॅनल सुरू करण्यामागचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांना मूळ अध्यात्माचा विषय कळावा.
हां.
नुसतं आम्ही काहीतरी नामजप करतोय किंवा आम्ही क-, अमुक काहीतरी करतोय, परंतु मनात विषय असंख्य प्रपंचाचे चालू असतील तर काही कामाचं नाही आहे.
काही काम नाही.
आपल्याला मूळ जर का सत्य काय हे समजून घ्यायचं असेल तर मग त्या विषयानं आपले विचार आपले जर का निर्माण झाले आणि त्या विषयापरत्वे आपल्याला जर का पूर्ण सगळं हे काय तत्त्वज्ञान सगळं समजून घेतलं, जन्म काय, जीवन काय, मृत्यू काय, तो ईश्वर काय, परब्रह्म अवस्था काय, हे सगळं का निर्माण झालेलं आहे, कोणी केलेलं आहे, त्याच्यात मी नक्की कोण आहे, हे जर का आपण जिवंत असतानाच व्यवस्थित जर का समजून घेतलं तर मग मृत्यू नावाची गोष्टच नाही आहे.
हां. हां. हां.
म्हणजे मृत्यू खरंच आहे का असा एक एपिसोड केला होता, त्याच्यात हाच विषय होता की मृत्यू नाहीच आहे, मृत्यू नावाची घटनाच विश्वात नाही आहे असं सद्गुरू सांगतात.
हां.
परंतु आपल्याला तरी मृत्यू आहेच असं आपण म्हणतो, पण तो मृत्यू देहाचा आहे, आपला नाही आहे.
हो. आपला.
हां, आपण तो मीच देह आहे, मीच मन आहे म्हटल्यानंतर आपल्याला मृत्यू आहे आणि मग त्याच्या आपण भयग्रस्त होतो एकदम.
हां.
म्हणून तो विषय आपण समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आता संपले प्रश्न.
प्रश्न संपले का?
हां.
बरं, मग आता आजचे प्रश्न झालेले आहेत, तर पुन्हा आपल्याकडून जसे प्रश्न येतील तसे आपण आणखीन पुढल्या भागामध्ये घेऊया. नमस्कार.
जय गुरुदेव.